नमस्कार शेठ, आपल्याला कांद्यासाठी ना एक दुसरा फवारा पाहिजे होता.
नमस्कार.
तर आपण पहिला फवारा आहे ना बायोझाईम साप आणि आलिका वगैरे असं काहीतरी घेतला होता.
किती दिवसापूर्वी मारला होता?
एक पंधरा वीस दिवस झाले मारून.
हं.
पण आता प्रॉब्लेम असा आला आहे का वाकडे आणि थोडी पात कर्जाळलेली.
थोडी पात खरजाळलेली.
हां,
जमीन तुमची कशी, काळी आहे, बुरकी आहे?
नाही, जमीन आपली मीडियम आहे, लई काळी नाही लई भरकी नाही असं आहे.
मिडियम. काब्यात काय थ्रिप्स वगैरे काय प्रमाण?
वाकडी आहे त्यामुळं थ्रिप्स असेलच असं.
हं. तुम्ही काय करा आता, जे थोडे शेंडे कर्जाळले त्याच्यासाठी सिजंटाचं फलिव गोल्ड, याच्यात कसं आहे आंतरप्रवाही आणि बाह्यप्रवाही असे दोन्ही काम आहे.
हं. हो हो. हं, दोन्ही पण. हं.
हे डेसीस घ्या की जेणेकरून काय होईल, तुमचं जे कांद्याची पात वाकडी आहे आणि काब्यात थ्रिप्स आहे, कांद्याची पात सरळ होईल, काब्यातली थ्रिप्स जाते.
हं. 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 हो.
आणि आता काय असतं, ह्यो जो तुमचा दुसरा फवारा आहे हा साधारण दीड ते दोन महिन्याचा दरम्यान असतो.
ठीक. हां. हं.
ह्या काळात काय असतं, कांद्याचं आपल्याला दांड होणं आवश्यक आहे.
महत्त्वाचं. हो.
तर त्याच्यासाठी हे पोषक घ्या, इसाबीन अमिनो ॲसिड आहे, कांद्याची पाथीला काळोखी येईल, शायनिंग येईल, वाढ होईल आणि दांडाचीही वाढ होईल.
विसावे. हं. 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 हो, ठीक.
फक्त आपल्याला काय करायचं आहे, हा फवारा मारताना कांद्याला पाणी भरलेलं असणं आवश्यक आहे, म्हणजे थोडा ओलीत फवारा मारलेला पाहिजे आपल्याला.
हां. हो हो हो. ठीक. मग पाणी भरून मारला तर चालेल ना?
आणि हा पाणी भरून मारा किंवा आदल्या दिवशी पाणी मारून घ्या फवारा, दुसऱ्या दिवशी पाणी भरा, पण हे असणं असंच असणं आवश्यक आहे.
हां. हां. पाणी. ओके ओके, चालेल.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे फवारा मारताना त्याच्यात स्टिकर टाकायचं.
हो, ठीक आहे. हं.
स्टिकर कसं टाकायचं, हे तिन्ही औषधं पाण्यात टाकली म्हणजे तुम्ही पंपात टाकली की नंतर वरून हे स्टिकर टाकायचं.
हं. हं. ओके ओके, चालेल.
याचं प्रमाण आहे पाच मी पाच मिली पंपाला.
पाच एम एल पंपाला का? ठीक आहे, चालेल.
असं याच्यावर मी तुम्हाला औषधाचे प्रमाण लिहून देतो, त्याच्यानुसार औषधं घ्यायचे आणि फवारा मारून द्यायचा. हे फॉलिगोल्ड आहे, याचा औषधाचं प्रमाण आहे पन्नास एम एल पंपाला. हे वीस लिटरच्या पंपाचं प्रमाण आहे.
पंपाला वीस लिटर. हो.
हे डेसीस जे आहे, डेसीस हंड्रेड आहे, याचं वीस लिटरच्या पंपाला वीस एम एलचं प्रमाण आहे.
हं. ओके.
हे जे इसाबेन आहे, इसाबेनचं प्रमाण हे पन्नास लिटरच्या पन्ना वीस लिटरच्या पंपाला पन्नास एम एल असं घ्यायचं आणि फवारून टाकायचं.
हो. पन्नास एम एल का? आणि सर ते स्टिकर?
स्टिकर पाच एम एल पंपाला घ्यायचं. आता स्टिकर का आपण प्रत्येक फवाऱ्यात देतो त्याचं पण तुम्हाला दोन मिनिटात कारण सांगतो.
हं.
कसं असतं, कांदा हा हे पीक उभं असतं, इतर पिकांना आपण डायरेक्ट पानानं वगैरे फवारा मारतो, तर हे पीक उ उभं असतं आणि आपण कांद्याला फवारा वरून मारतो.
हं. हो. हं.
तर वरून फवारा मारताना काय होतं, किती काप औषध आपलं हे पातीव पडतं, खाली जेवढं औषध मारतो त्यातलं वीस ते तीस टक्के, ते वीस ते तीस टक्केसुद्धा औषध चांगल्या प्रकारे लागू पडण्यासाठी आणि पाथीवरून ते खाली पडू नये म्हणून किंवा त्याच्या पाथीवर जेवढे थेंब पडले ते चांगल्या प्रकारे चिटकण्यासाठी आपल्याला स्टिकर घ्यायचं.
हं, हं. पडू नये. हो, चालेल सर.